LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजचा खास रिपोर्ट आपल्या महादेवी हत्तीनी संदर्भात असून आज परत वनतारामधून एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण कशा प्रकारे महादेवीची सेवा करत आहोत, त्याची काळजी घेत आहोत, या संदर्भात हा व्हिडिओ त्यांच्याकडून प्रसारित करण्यात आला आहे. यामधून काय सत्यता दाखवण्याचा प्रयत्न वनताराकडून केला जात आहे, हा कोल्हापूरकरांच्या नव्हे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात कोणत्या अँगलने घ्यावा हा पेच निर्माण झालेला आहे. महादेवी संदर्भातली आस्था की वनताराची काळजी, या दोन्ही प्रश्नाचा हळव्यापणातून अनेक सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया उमटत आहेत. आपण ही महादेवीवर प्रेम करत आहात. जर तुम्हालाही वाटतं की महादेवी कोल्हापूरचीच आहे आणि ती आपल्याकडे परतली पाहिजे, तर या व्हिडिओला आपली एकजूट दाखवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट जरूर करा आणि दबावतंत्र वाढवा. दबावतंत्र वाढल्याशिवाय आपली महादेवी परत येणार नाही, ही त्रिकालबाधित सत्य आहे. यासाठी पुनश्च या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट भरभरून करा, जेणेकरून सरकारला जाग आली पाहिजे. ही आपली हाक केंद्रापर्यंत पोचली पाहिजे, वनतारापर्यंत पोचली पाहिजे आणि आपली महादेवी आपल्याकडे परत यायला हवी. धन्यवाद.